नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा राजपूत माझ्या सहज शिकूया मराठी या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण शिकणार आहोत मराठी सुलभ भारती इयत्ता सहावी या पाठ्यपुस्तकातील कविता सतरावी पाणपोई ही आपली शिकून झालेली आहे. त्याचा स्वाध्याय आज आपण पाहणार आहोत. तर शेवटच्या कवितेचा स्वाध्याय अगदी ऑक्टोबर संपायच्या आताच आपलं पूर्ण टेक्स्टबुक संपलं ना सहावीचं. तुम्ही आता अभ्यासाला मोकळे झाले सगळे. हम्म अक्टूबर खत्म होने से पहले सिक्स स्टैंडर्ड का हमारा पूरा टेक्स्ट बुक मराठी का खत्म हो गया है. आप लोग अभी अच्छे से पढ़ाई करने के लिए फ्री हो गए हो. सिर्फ लेसन देखना, स्वाध्याय देखना, क्वेश्चन आंसर लर्न करने हैं आप लोगों को अभी. चला आता स्वाध्याय आपण सोडवायला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, एक एका किंवा दोन वाक्यात उत्तरे लिहा. पहिलं, अंगाची लाही लाही कशामुळे होते? उत्तर, कडक रखरखीत उन्हामुळे अंगाची लाही लाही होते. दोन, अवखळ वारा सुटल्यानंतर काय होते? उत्तर, अवखळ वारा अवखळ वारा सुटल्यानंतर धुळीसोबत पालापाचोळा उंच आकाशात उडतो. तीन, थकलेल्या वाटसरूला ग्लानी काय येते? उत्तर, कडक ऊन लागल्यामुळे व प्रचंड तहान लागल्यामुळे थकलेल्या वाटसरूला ग्लानी येते. चार, पानपोईवर पाणी पिण्यास कोण कोण येतात? उत्तर, पानपोईवर पाणी पिण्यास वाटसरू येतात, रंकही येतात आणि रावही येतात. पाच, ज्यांनी पानपोई थाटली त्याला आशीर्वाद का देतात? उत्तर, थकल्या भागल्या वाटसरूंची तहान भागवण्याचे सत्कार्य केल्यामुळे ज्यांनी पाणपोई थाटली त्याला आशीर्वाद देतात. चला पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक दोन, उष्ण गरम थंडगार पालापाचोळा या शब्दातील दोन्ही शब्द एकाच अर्थाचे आहेत असे शब्द शोधा. म्हणजे काय की दोन्ही शब्दांचा अर्थ एकच व्हायला पाहिजे. जसं केर कचरा, पाऊस पाणी, तांबडा लाल, जवळपास, झाडे झुडपे, कामधंदा, हा दोघांचा अर्थ सारखाच होतो. प्रश्न क्रमांक तीन, घामेजणे, लाही लाही होणे, उष्ण गरम झळाई, रखरखते ऊन, तहान लागणे या शब्दसमूहांचा वापर करून पाच सहा वाक्य लिहा. म्हणजे आपल्याला काय करायचं, यांचा वापर करून वाक्य लिहायची आहेत. तर आता पाहूया आपण. मी चार तुम्हाला उदाहरणादाखल दिलेली आहेत. एक, कडक उन्हामुळे अंग घालमेल होते हम्म किंवा जीवाची घालमेल होते असं पण म्हणता येतं आपल्याला. अंगाची लाही लाही होत होती, माझ्या अंगाची लाही लाही होत होती. तीन, उष्ण गरम झळाई वाहत होत्या, वाऱ्या कशा होत होत्या, उष्ण गरम झळाई वाहत होत्या. रखरखीत उन्हामुळे मला प्रचंड तहान लागली होती. काय झालं होतं, रखरखीत उन्हामुळे मला प्रचंड तहान लागली होती. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मनाचे आणखीन वाक्य बनवू शकतात.
हे घालमेल होते नाही हा, हे घामेजले होते. मी तेच म्हणते, काहीतरी आपली टायपिंग मध्ये मिस्टेक झाल्याशिवाय माझा स्वाध्याय पूर्ण होतच नाहीये की नाही विद्या मुलांना? तुम्हालाही मज्जा वाटत असेल ना, टीचरचे काही ना काही चूक होतच राहते. पण काय माणूस आहे, जो चुकतो तिथेच तो शिकतो, चुकांमधून शिकत असतो. आणि आपल्या लक्षात राहील तुमच्या कडक उन्हामुळे अंग घामेजले होते. मी काय करते, घाईघाई टाईप करत असते, मग मला ते लक्षात नाही राहत. हा, घामेजले हा शब्द इथे, हा घामेजले. आता हे तुम्हाला माहिती, मी माऊसने करते म्हणून अक्षर चांगलं येत नाही. तर कडक उन्हामुळे अंग घामेजले होते, घालमेल नाही. हा चुकीचा शब्द आला इथे, आलं लक्षात? प्रश्न क्रमांक चार, रखरख, गरगर यासारखी अक्षरांची पुनरावृत्ती होणारे शब्द शोधा. पुनरावृत्ती म्हणजे पुन्हा पुन्हा रिपीट होतात ते शब्द. पुनरावृत्ती का मतलब कुछ रिपीट होता है, जैसे रख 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 बाद में फिर से रिपीट हुआ, गर गर रिपीट हुआ, तो इस तरह से थरथर, टकटक, धडधड, भरभर, ठकठक, वकवक, धकधक, झरझर. ऐकायला पण छान वाटतात ना आणि बोलायलाही छान वाटतात हे शब्द. प्रश्न क्रमांक पाच, पाणपोई या शब्दाशी संबंधित शब्द आहे, तसेच खालील शब्द वाचा आणि समजून घ्या. सॉरी, पाणपोई हा पाण्याशी संबंधित शब्द आहे, तसेच खालील शब्द वाचा आणि समजून घ्या. आज माझ्याकडनं शब्द बोलताना चुकले जात आहेत ना विद्यार्थी मित्रांनो, खरं सांगू का, तुमचा आता हा शेवटचा धडा, शेवटचा तुमचं हे पाठ्यपुस्तकाचा स्वाध्याय, सहावीचा वर्गाशी म्हणजे मला तसं थोडंसं वाईट वाटतंय की जर आता सहावीचं आपलं पाठ्यपुस्तक संपलं तर सहावीचे विद्यार्थी मला कमेंट करणार की नाही माझ्याशी, म्हणजे तुम्ही जरी मला दिसत नाही आहात ना तरी तुमच्या सगळ्यांशी मला असं एक आपुलकीचं नातं झालं की तुम्ही इतके छान छान कमेंट्स मला पाठवतात, मला उत्साह वाटतो आणि आणखीन तुम्हाला शिकवण्यासाठी. तर शेवटचा धडा आणि शेवटचा स्वाध्याय म्हटल्यावर मला थोडंसं वाईट वाटतंय मनातून, म्हणून ते माझे शब्द थोडीशी जीभ खालीवर होती आणि शब्द आज चुकतायत बोलताना, तर तुम्ही हे समजून घ्या माझ्या भावना त्याच्या मागच्या. तर पानपोई हा पाण्याशी संबंधित शब्द आहे, तसेच खालील शब्द वाचा आणि समजून घ्या. तर पाण्याशी संबंधित पाणबुड्या, पाणलोट, पाणवठा, पाणथळ, पाणकोंबडा, पाणघोडा, पाणवनस्पती हे सगळे शब्द आहेत. त्याच्यात पाणी आहे, पण कसे बघा, पाणबुड्या म्हणजे काय, पाण्यात खोलवर पाहणी करायला जाणारा. पाणबुड्या का मतलब क्या होता है, जो पानी में समुद्र में आप लोग देखते हैं ना, ऐसा कुछ गॉगल्स वगैरह लगा के उनके पैर भी ऐसे मछली जैसे होते हैं, जो लोग नीचे जाके आ, कुछ ना कुछ देखने जाते हैं, कुछ खोजने जाते हैं, तो उनको क्या बोलते हैं, पाणबुड्या. पाणलोट, पाण्याचा लोंढा, हम्म, पाण्याचा जोरात वाहणारा लोंढा जो असतो त्याला पाणलोट म्हणतो आपण, पाणलोट. पाणवठा, पाणी भरण्याचे ठिकाण. पाणथळ, तर पाणी साठवलेली जागा, पाणथळ म्हणजे जिथे पाणी साठवलेली आहे ते. पाणठ पाणवठा म्हणजे पाणी भरण्याचं ठिकाण, जिथून पाणी भरतो आपण. आता आपल्या तर घरातच येतं, पण खेडोपाडी वगैरे बाहेर जाऊन पाणी आणावं लागतं. पानकोंबडा हा पाण्यातला एक पक्षी आहे. पानकोंबडा नाम का एक पक्षी है जो पानी में रहता है. पानघोडा म्हणजे पाण्यातील एक प्राणी आहे हा पण पानघोडा. हम्म. हम्म. आपणच शिकलो होतो ना, सी हॉर्स पाहिलं होतं ना आपण, तसा हा पानघोडा नावाचा एक प्राणी असतो. अ, मला वाटतं सहावीचाच धडा होता ना, मा मासोळी आपली नदीतून समुद्रामध्ये जाते, तिथे पानघोडा हा शब्द आपण आपलं सॉरी समुद्र घोडा हा शब्द आपण वाचलेला होता ना, समुद्र घोडा, तसा हा पानघोडा असतो. नदीच्या वगैरे पाण्यातही हे प्राणी असतात. पान वनस्पती, पाण्यात उगवलेली वनस्पती. आलं लक्षात? आता प्रश्न क्रमांक सहा, ऊन या शब्दाला विशेषणे लावलेली आहेत, ती वाचा आणि समजून घ्या. आता ऊन याला विशेषण लावलेले आहे. आता विशेषणचा व्हिडिओ आपला लवकरच येईल. मी तुम्हाला प्रॉमिस केलं ना की सोमवारपासून मी व्याकरणाला सुरुवात करणार आहे, तर मी नक्की सोमवारपासून व्याकरणाला सुरुवात करणार आहे. तर तेव्हा तुम्हाला विशेषणांचे वगैरे व्हिडिओ मिळतील. आता फक्त आपण उत्तर पाहूया. ऊन कसं होतं? लखलखीत ऊन, रखरखते ऊन, कडक ऊन, रणरणते ऊन, तप्त ऊन, कोवळं ऊन, हे आवडतं आपल्याला कोवळं ऊन सकाळचं, सोनेरी ऊन. हम्म. पुढे जाऊया. विरुद्धार्थी शब्द लिहा. गार गरम, रंक राव, ऊन सावली, तृप्त अतृप्त, दुवा शाप, सज्जन दुर्जन. प्रश्न क्रमांक आठ, तुम्हाला खूप तहान लागली असताना अचानक पाणपोई दिसली तर तुमच्या मनात कोणते विचार येतील? आपल्याला खूप तहान लागलेली आहे आणि आपण त्यावेळेला जर आपल्याला पाणपोई दिसली तर आपल्याला काय वाटेल? तहानेने जीव कासावीस झालेला असताना अचानक पाणपोई दिसली तर खूप आनंद होईल. कधी एकदा पाणी पिऊन जीव शांत होईल असे वाटते. ज्याने कोणी पाणी ठेव पाणपोई ठेवली आहे त्याला आपण धन्यवाद देऊ. आपोआप मनातून म्हणतो, ज्या माणसाने पाणपोई बनवली आहे देव त्याचं भलं करो, हे आपोआप निघतं आपल्या तोंडातून, म्हणजे आपण पण त्याला आशीर्वाद देतो. प्रश्न क्रमांक नऊ, चालून चालून थकलेल्या वाटसरूला थंडगार पाणी मिळाल्यावर त्याला काय वाटत असेल? कल्पना करा आणि लिहा. आता हे तेच तेच आहे की वाटसरूला काय वाटत असेल वगैरे. आता ही कल्पना करून तुम्ही लिहू शकतात, बरोबर? जसं मागे तुम्हाला सांगितलं तसं पण तुम्ही लिहू शकता. आता प्रश्न दहा, तुमच्या गावातील एखाद्या पाणपोईवर जा. पाणपोई कोणी काढली, ती काढण्यामागचा उद्देश, त्याची निगा कशी राखतात, पाणी कसे भरले जाते याची माहिती घ्या. ही एक मोठी समाजसेवा कशी आहे याबद्दल सात ते आठ ओळी लिहा. हम्म आता बघा, आता ही पाणपोई कोणी चालू केलेली आहे, ती पाणपोई त्यांनी का चालू केलेली आहे असं विचारा ना. तुमच्या जवळपास कुठे पाणपोई असेल तर. पण आता सध्या लॉकडाऊन आहे, कोरोना आहे सगळीकडे, तर सध्या कुठे बाहेर निघू नका. पण पाणपोई उभारणं ही खरंच मनापासून कोणीही केलेली समाजसेवा असते. कारण की जी व्यक्ती पाणपोई उभारते ना त्या व्यक्तीला त्याच्यामध्ये काही स्वार्थ नसतो, फक्त लोकांची तहान भागावी आणि आपल्याला आशीर्वाद मिळावे, बस हेच त्यांचं मनापासून इच्छा असते. कारण आपण काही त्यांना पैसे देत नाही किंवा ती पाणपोई केलेली वस्तू व्यक्ती तिथे थांबलेलीही नसते की जी आपल्याला दिसेल आणि आपण तिला धन्यवाद म्हणू आणि मग ही कोणतरी खूप मोठी व्यक्ती आहे जी सगळ्यांना पाणी पाजते, अशी प्रसिद्धी पण त्या व्यक्तीला नको असते. म्हणून पाणपोईसारख्या ज्या सुविधा आहेत ती खरंच खूप मोठी समाजसेवा आहे. आणि अशा गोष्टी आपल्या आजूबाजूला घडतच असतात आणि याच्यावरती लिहिणं तुम्हाला सहज शक्य आहे की कशा प्रकारे हे त्यांनी का चालू केली आहे, काय नाही, याच्याबद्दल माहिती काढून तुम्ही लिहू शकतात. पण आता सध्या कुठे जायचं नाहीये, घरातच राहायचं आहे. जे बाहेर जाण्याचे प्रश्न आहेत ना, हा जेव्हा कोरोना गेल्यावरती तेव्हा आपण सोडवू. आता मी तुम्हाला काही सुविचार देते बघा. पाणी हेच जीवन याचा खरा अर्थ इथेच कळतो. पाणपोईमध्ये खूप उन्हातून आपण जातोय, असे चक्कर येत आहेत आपल्याला आणि तेव्हा थंडगार पाणी प्यायला मिळालं ना की तेव्हा खरंच पाण्याशिवाय जगणं नाही हे आपल्याला त्यावेळेला समजतं. पाण्याचं महत्त्व आपल्याला त्यावेळेला समजतं. आणि आपल्या बघा सिलेबसमध्ये पाण्याचं महत्त्व, झाडांचं महत्त्व, पर्यावरणाचं महत्त्व हे भरभरून दिलेलं आहे आपल्याला. का सांगितलेलं आहे की आपण ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतःमध्ये सुद्धा त्या गोष्टी त्यांचा अंगीकार केला पाहिजे, तुम्हाला ही जाणीव झाली पाहिजे, म्हणून हे तुम्हाला शिकवलंय. यहाँ पे हमारे हर सिलेबस में हमें पानी का महत्व बताया गया है, झाड़ों का महत्व बताया गया है, एनवायरनमेंट का महत्व बताया गया है कि जिसे हमें खराब नहीं करना चाहिए. तो ये सब चीज़ें आप सिक्स स्टैंडर्ड के बच्चे हो, आगे के नागरिक हो, भविष्य के आप नागरिक हो, तो आप लोगों को इनका महत्व समझ में आना चाहिए और इनको आप लोगों ने ठीक तरह से संभालना चाहिए इन चीज़ों को. इसलिए ये सब आपके सिलेबस में दिया गया है. अजून एक सुविचार पाहूया. भुकेलेला अन्न आणि तहानलेल्याला पाणी हीच खरी देवपूजा. हे चित्र पाहून मला हे सुचलं, ते मी लिहिलं इथे की भुकेलेला अन्न आणि तहानलेल्याला पाणी हीच खरी देवपूजा. खरंच एखादी खूप उपाशी व्यक्ती आहे, तुम्हाला दिसली आहे आणि तुम्ही रस्त्याने जाताना तुम्ही तुमच्या टिफिनमधलं किंवा तुमच्याकडे असलेल्या, तुमच्याकडे दोन पोळ्या आहेत तर तुम्ही एक खाल्ली, त्या एक भुकेलेला एक पोळी दिली ना, खरंच त्या माणसाला इतकं समाधान मिळतं. आणि ज्याला खूप तहान लागली त्याला पाणी पाजणं म्हणजे थोडक्यात काय की मदत करणं, ज्याला खरंच गरज आहे, हा ज्याला खरंच गरज आहे अशा व्यक्तींना मनापासून मदत करणं हीच खरी देवपूजा आहे.
जिन्हें सच में ज़रूरत, यानी भूखे को खाना देना, प्यासे को पानी पिलाना, मतलब जिनको बहुत ज़रूरत है ऐसे लोगों को मदद करना, यही सच में भगवान की पूजा होती है. भगवान कहाँ होता है? इंसानों में ही भगवान होता है. देव हा माणसातच वसलेला असतो. देवावर श्रद्धा आहे आपली, पण हा देव माणसातच वसलेला असतो आणि ह्या माणसांना आपण मदत केली की आपोआप देवाची पूजा होत असते. तर मला हे सुचलं शेवटी शेवटी, म्हणून मी हे दोन सुविचार इथे टाकलेले आहेत. तर अशा प्रकारे आता आपला अ, तुमचं सतराव्या धड्यातलं जे स्वाध्यायाचा पहिला भाग झालेला आहे, याच्यानंतर आपण असे करूया. एक मी तुम्हाला इतक्या लवकर सोडणार नाही. <laughs> आपण असे करूया हा जो एक शेवटचा भाग आपला राहिलेला आहे, त्याच्यानंतर एक मला वाटतं कथालेखन त्याच्यामध्ये आहे. शेवटच्या पानावरती तुमचं काही विरामचिन्हांचं एक पान आहे. तर ते सगळे उपक्रम वगैरे जे आहे शेवटचे दोन पानं ती पण तुम्हाला शिकवावीत, कारण की मलाही तुमच्यापासून एकदम असं तुमचे एकदम सहावीचे व्हिडिओ बंद असं मलाही चांगलं नाही वाटत आहे. आणि आपलं पाठ्यपुस्तक संपवायचं म्हणजे अगदी पहिल्या पानापासून शेवटपर्यंत ते संपवायचं पूर्ण व्याकरणासहित, हेच मी ठरवलेलं होतं अगोदरपासून आणि मी स्वाध्यायी तुमचे तसेच पूर्ण केलेले आहेत. म्हणून शेवटची दोन पानं आपण हे करूया हे आपली राहिलेली आहेत, त्याचा व्हिडिओ मी उद्या घेऊन येईल तुमच्यासाठी. तोपर्यंत तुम्ही हा सगळा स्वाध्याय सोडवा आणि तुम्हाला जर माझे सगळे व्हिडिओ आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा अभ्यास करता येईल. आणि आपल्या चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्हीही सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींनाही सबस्क्राईब करायला सांगा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे पुढचे येणारे व्हिडिओ तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळत राहील. आणि पंधरा ऑक्टोबर नंतर एक छान छान गमती जमती सुद्धा मी तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन येणार आहे. त्याच्यामुळे जरी पाठ्यपुस्तक संपलं तरी चॅनलला पाहणं सोडू नका, येणारे व्हिडिओ पण तुमच्यासाठी उपयोगाचे असणार आहे. अजून सहावीचा सगळा सिलेबस संपला नाही, एक व्हिडिओ आपला अजून बाकी आहे, तो उद्या येईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अभ्यास करत राहा.